कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
आशू काय झालंय काही सांगत नाहीये, शोधून काढू म्हणतोय. काय झालं असेल या काही दिवसात? कशामुळे रागवलं असेल? काहीच कळत नाहीये.
अरे बापरे, एवढं मोठं प्रश्नचिन्ह आणि खूप सारे टेन्शन. हा ए बाळा, काय झालं?
पप्पा, माझं ना लाईफ सरळ रेषेत नाहीच आहे. काही कळतच नाही काय चाललंय. एकदा वाटतं सगळं छान चाललंय, सीताई सीताईला मी आता आवडायला लागले, आशूचं माझ्यावर प्रेम आहे, पण एका झटक्यात असं सगळं सगळं विखुरलेलं असतं. म्हणजे आपण पत्त्यांचा बंगला बांधतो तेव्हा एका सेकंदाभरासाठी कसं तो असा लागल्यावर छान वाटतं आणि वाऱ्याची झुळूक आली की सगळं असं पडून जातो तो. काही कळतच नाही काय चाललंय.
अगं ह्यालाच तर जगणं म्हणतात. <laughs> हे बघ, गाडी चालवताना रस्ता जर सरळ असेल तर कंटाळा येतो की नाही, पण मध्ये जर अशी वळणं आली तर भीती वाटते, पण आपण ड्रायव्हिंग एन्जॉय करतो. फायनली काय, जिथे पोहोचायचे तिथे पोहोचलो का भारी वाटतं की नाही?
पण पप्पा, माझी गाडी कुठे पोहोचतच नाहीये ना. मला खूप भीती वाटते हो. सगळं हातातनं निसटून जाईल असं वाटतं. ह्या पुढचा प्रवास एकटीने करावा लागला तर काय करू मी?
अशी भीती वाटणं स्वाभाविक आहे, पण एक एक लक्षात ठेव, ही लढाई तुझी एकटीची आहे आणि तुला एकटीनेच खंबीरपणे ही लढाई लढायची. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत तुला लढत राहावं लागणार आहे. असं खचून चालणार नाही तुला. हे काय कळतंय का? आणि एक गोष्ट विसरतेस तू, तू शिवा आहेस बाळा, आणि या जगात फक्त एकच शिवा आहे.
पण पप्पा, ही शिवा एकटीच अशी आहे. तिचं असं असणंच काहीतरी प्रॉब्लेम आहे. तिला सगळे काहीतरी वेगळ्या नजरेनेच बघतात.
तू सीताईबद्दल बोलतेस हे कळतंय मला. अगं आई आहे ती, आपल्या मुलाच्या प्रेमापोटीच बोलते ना, आणि त्यात काही वाईट नाहीये. फक्त तुझ्या आणि त्यांच्या मतांमध्ये फरक आहे. इथं तुमचे मतभेद मिटले तर बघ, सीताई तुझ्यासाठी सुद्धा उभी राहील, तुझी साथ देईल. जेव्हा तू त्यांचं मंगळसूत्र वाचवलंस तेव्हा त्यांना तुझं किती कौतुक होतं, पाहिलंस ना तू?
हे शिवा, आणि तुझी जी ओरिजिनल स्टाईल आहे ना संकटांना सामोरं जायची, ती एकदम स्पेशल आहे. आणि म्हणूनच तू अगदी हसत हसत सगळ्या संकटांना सामोरं जातेस, त्यांना हरवून टाकतेस. लक्षात ठेव, त्यामुळेच तू तुझ्यातल्या शिवाला नेहमी जिवंत ठेव. मग बघ सगळ्या लढाया सोप्या जातील.
कशाला हवेत ग तुला एवढे पैसे?
अगं एवढे काय, फक्त दहा हजारच मागतेय ना.
दहा हजार फक्त वाटतायत तुला? ते दहा हजार कमवायला किती वेळ मशीनवर बसावं लागतं माहितीये तुला? किती ब्लाऊज शिवावे लागतात माहितीये तुला?
अगं पण तुझ्याकडे नाहीये तसं नाहीच आहे ना.
नाही, माझ्याकडे असले ना तरी आता ते घर खर्चासाठी हवेत.
हो, पण स्वतःच्या मुलीला देऊ शकत नाहीस.
नाही देऊ शकत, नाही आहेत माझ्याकडे तुला द्यायला.
काय झालं?
भैयाची मला पैसे हवेत, दहा हजार हवेत फक्त.
काय दहा हजार? काय झाड लावलंय का ग? हलवलं आणि पडले दहा हजार रुपये. दहा हजार मागते. आणि एवढे पैसे कशाला पाहिजे तुला?
मला शॉपिंग करायची आहे, फिल्म बघायची आहे.
शॉपिंगला जाते दुसऱ्यांच्या जीवावर, म्हणजे आम्ही तुझी चोचले पुरवायचे?
अरे हे बरं आहे तुमचं. आता काय माणसाने आनंदी राहावंच नाही का? आई ऐक ना गं, आता जे काही घडलंय ना मागच्या दिवसात त्यांनी माझं टाळकं फिरलंय. मला सतत सतत तेच आठवतंय. चंदननी जे काही माझ्यासोबत केलं ते मी विसरू शकत नाहीये. मला ते सगळं विसरायचंय, नव्याने आयुष्य सुरू करायचंय, म्हणून शॉपिंगला जायचंय, म्हणून फिल्म बघायची.
होय, त्याच्यासाठी तुला दहा हजार हवे? माती खाल्लीस तू, मग त्याच्यासाठी जी मजा करायची आहे ना ते सवता पैसे कमवायचे. बलाव शिवायला बस की, मग कळल तुला कशी रग लागती पाठीला ते. ब्लाऊज तर जमणार नाही शिवायला तुला, मग फॉल लाव की साड्यासनी आणि कमव पैसे.
अगं मला मन रमवायचंय, मला राबायचं नाहीये.
राबायचं नाही, फक्त मज्जा मारायची आहे. आली मोठी.
हे बघ दिव्या, आधी हे सगळं ठीक होतं पण आता हे जमणार नाही.
ओ म्हणजे आधी तुम्ही दिले असते मला पैसे, आता माझं लग्न झालंय म्हणून मी घरातली मुलगी नाहीये, ते सगळं मला माहिती नाही. मला पैसे हवेत.
अग
एक दमडी पण तुला मिळणार नाही. तू मुलगी आहेस आणि तुला जर इथं राहायचं असेल तर सवता कष्ट करायचे आणि पैसे कमवायचे आणि मग मज्जा मारायची. हे घर शिवाच्या पैशावर चालतंय. हा,
तिचे पैसे नको आहेत मला.
नको आहेत ना, मग सवता कमव आणि शॉपिंग कर, मज्जा कर.
काहीच कसं होत नाही माझ्या मनासारखं.
अग
आली मोठी, दहा हजार रुपये दे, मज्जा करायची आहे.
या पोरीला कधी शहाणपणा येणार कुणास ठाऊक.
मी तुला सांगितलंय का नाही की ही पोरगी इस्पितळात बदललेलीच आहे.
कीर्तीला भेटायला जायचंय म्हणजे असं जाऊन नाही चालणार, तयारी करूनच जावं लागेल.
दिव्या,
कोणी हाक मारली रे?
मी मी मारले.
तुझ्यापेक्षा वयाने मोठी आहे मी आणि नावाने हाक मारतोयस?
मग मी शिवाला पण शिवाच म्हणतो, सचिन तेंडुलकरला सचिन म्हणतो आणि महेंद्र सिंग धोनीला तर डायरेक्ट माई म्हणतो.
हो हो
आपल्याला आवडतो ना तो.
आपला पण फेवरेट आहे झिरो सेव्हन.
बस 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 बस.
हा झिरो सेवन.
का पण हाक का मारली?
कशाला म्हणजे हे हे जे गॅरेज आहे ना, प्रो प्रा शिवानी कैलास पाटीलचं गॅरेज, या गॅरेजकडे पाहून तुला असं वाटत नाही हे एकदम असं खतरनाक, स्वच्छ आणि सुंदर दिसतंय? हा, तुला माहिती आहे हे कोणी केलं? सांग सांग ना, सांग सांग.
अरे कोणी केलं मला काय माहिती?
अगं तुझ्या तुझ्या चंदननी केलं हे, चंदननी.
हा
दिव्या, अगं त्याला फक्त आम्ही सांगितलं गॅरेज थोडं खराब झालंय, भाई एकदम मनापासून साफ करत होता ना.
अरे मग बाई एक नंबर, हा एक नंबर.
मग
मग मग म्हणजे काय मग? अगं तू त्याचं कौतुक केलं पाहिजे.
हा.
हे कसलं कौतुक रे? मला ना उलट लाज वाटते ह्याची. नाही खरं तर मी ह्याला नवरा मानतच नाही, पण लोकांसाठी हा माझा नवराच आहे ना. दिव्याचा नवरा काय करतो तर दिव्याचा नवरा गॅरेजमध्ये साफसफाईचं काम करतो. वा, अरे काय काय स्वप्न दाखवली होती आणि मला, आणि हा काय करतोय तर फडकं मारतोय. आणि तुम्ही म्हणताय ह्याचं कौतुक करा, तुम्हीच करत बसा कौतुक.
ए ए दिव्या.
अगं.
ताई.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.